मिस्टरांचं काम कमी झालंय, पाणी मारायचं घराला. खूप जोराचा पाऊस सुरू झालेला आहे आमच्याकडे.
चला, सकाळी सकाळी इथे मी तुपामध्ये ड्रायफ्रूट परतले आणि त्यामध्ये दूध ओतलं, थोडंसं शिजवलं. जास्त उकळल्यामुळे ना दूध थोडंसं फुटल्यासारखं दिसतंय मला, पण खायला खूप छान लागतं. तर मी रोज सकाळी ना हे शिजवते आणि एक वाटीभर खाते. चहा तर मी बंदच केलेला आहे, पण माझं हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी मी हे ड्रायफ्रूट खाते. आता तुम्ही म्हणाल की ताई, तुमच्या घरामध्ये इतके छान छान मस्त ड्रायफ्रूट लाडू आहे, तुम्ही रोज लाडू खात जा. तर खरं तर मी पहिले लाडू खायची, ड्रायफ्रूट पण खायची, पण मला आहे ना ते रोज बघून बघून करून करून आता खायला कंटाळा येतो. म्हणून मग मी थोडेसे ड्रायफ्रूट अशा वेगवेगळ्या पद्धतीने ना करून खात असते, जेणेकरून पोटात जाईल.
सर्वांना गुड मॉर्निंग. चला, मस्त शीर खुर्मा बनवला आहे मी ड्रायफ्रूट टाकून दुधामध्ये आणि खायला घेतलाय गरम गरम. साजूक तुपाची धार सोडली त्यावरती. मिस्टरांना पण दिलं आणि पूजाला पण दिलं आणि आता मी पण खाणार आहे.
पूजाला, पूजाच्या पप्पांना आणि मला, आम्हाला तिघांना पण हे खायला घेतलं. गरम गरम मस्त होतं.
मी ना पॅकेटमध्ये चहा पावडर भरते. तर एका ताईंनी ना चहा पावडर सांगितली होती मला. मी जी चहा पावडर वापरते ना रोजच्या चहामध्ये, उमिया टी, आमच्या इथे नाशिक रोडला शॉप आहे त्याचं, तर खूप सारे विकतात ही चहा पावडर. आमच्या सिन्नरमध्ये पण खूप ठिकाणी मिळते. पण त्या ताईंना आहे ना, तिकडे मुंबईला राहतात त्या, तर त्यांना तिकडे काही ही पावडर मिळत नाही, तिकडे नाही वाटतं. त्यामुळे मग त्या बोलल्या की मला 1 किलो पाठवा, गुलाबी चॉकलेटी अशी नाव आहे चहाची, तर दोन्ही मिक्स करून मी त्यांना ती पाठवते. तर अशा प्रकारे मी पॅकिंग केलं आहे हे पॅकेट, त्यावर नाव पण टाकलंय गुलाबी चॉकलेटी मिक्स. मिक्स पण करून चहा छान लागतो आणि नुसती गुलाबी पण आपण चहामध्ये टाकू शकतो, चॉकलेटी पण चहामध्ये नुसती टाकू शकतो. तर आम्ही घरी हाच चहा पितो, कारण मला हाच आवडतो. खूप छान असा त्याचा सुगंध येतो चहा केल्यानंतर, म्हणजे त्याची स्मेलच वेगळी आहे आणि मस्त वाटतो चहा प्यायला. तर जवळपास गेली 4-5 वर्ष झाली मी हा चहा वापरते. तर पहिले मी सपट चहा वापरायची, पण मला हा चहा पिल्यापासून आहे ना हाच आवडतो आणि त्या ताईंना पण पाहिजे होता, तर म्हटलं चला आता त्यांना देऊ चहा पावडर. तसं मी विकत नाही, पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर तसं सांगा मला, मी तुम्हाला आणून देईल. कारण खूप साऱ्या ताई बोलल्या मला मागे पण की आमच्याकडे मिळत नाही उमिया टी. तर ही चहा पावडर आता मी तुम्हाला लागली तर देऊ शकते कुरिअरने, फक्त कुरिअर चार्जेस वगैरे द्यावे लागतील तुम्हाला एक्स्ट्राचे.
ज्या ताईंना पाहिजे ना चहा पावडर, तर त्यांनी लाडू पण घेतलेले. तर लाडू आणि चहा पावडर आता सोबतच त्यांना पाठवते. ये ना, अगे ये ना. <laughs> संध्या आलेली आहे, आपली कुरडईवाली ताई आलेली आहे घर बघायला. अगं मी येणार होते वरती, तू आली पण का खाली?
भरपूर टाइम झाला आम्हाला तेव्हाच होतो.
चहा करू का?
नको, आम्ही चहा पितो. आता 5 वाजता चालू आहे का? उद्या पितो ना.
तर ही 1 किलो झाली आता.
बरे का तब्येत? काही नाही. मी व्हिडिओ नाही पाहिलं पूजाची, काही पोट दुखायला लागलं म्हणजे काय? हा नाही.
संध्याताई आलेली होती घरी, तर थोडंसं काम होतं तिचं मार्केटमध्ये, त्यामुळे ती आली आणि मोठ्या बहिणीच्या घरी पण गेली होती आणि इकडे पण आली. तर पूजाशी बोलत होती, गप्पा मारत होती आणि वरती आमचं घराचं काम पण बघायला गेली होती ती. पूजाच्या आणि तिच्या गप्पा चालू होत्या. लाडू तर रोज बनवावे लागतात, तर भरपूर खारीकेना फोडावी लागते. तर खारका फोडून त्यातली बी काढून त्याचा चुरा करायचा होता.
चला आता मी चालली मार्केटमध्ये, लाडूचं थोडंसं साहित्य आणायचं आहे आणि भाजीपाला पण आणायचा आहे थोडासा. खारका फोडायचं काम चालू आहे. बऱ्याच ताईंना खारीक आणि खोबऱ्याचा चुरा पण लागतो, तोही आणायचा आहे करून चक्कीमधून. आणि चला ड्रायफ्रूट घेऊन येते मी. चला मिस्टरांना पण हॉस्पिटलमध्ये घेऊन चालली आहे, आजारी झाले ते. आजारी म्हणजे थोडीशी कणकण आहे त्यांना, सारखं वरती खाली पाणी मारावं लागतं, त्यामुळे थोडेसे दमले थकले.
आजचं बाहेरचं वातावरण आहे ना थोडंसं ढगाळ होतं, पण गरम पण होत होतं. पाऊस पण खूप आला नंतर संध्याकाळी, पण पाऊस उघडला तर मग आम्ही मार्केटमध्ये आलो, कारण मला भाजीपाला पण घ्यायचा होता. तर 1-1:30च्या टायमिंगला आहे ना पोस्ट ऑफिसकडे खूप भाज्या येतात, तर त्यांचा टायमिंग असतो व्यापाऱ्यांचा. तर त्यावेळेला ते व्यापारी ना शेतकऱ्यांकडून भाज्या घेत असतात. तर गाड्याच्या गाड्या दिसत आहे बघा, खूप म्हणजे खूप ट्रॉफिक होती या ठिकाणी. तर सिन्नरमध्ये सर्वच शेतकरी असतात, तर ते सर्व असे गाडीमध्ये भाज्या घेऊन येतात. आणि ही शेपूची भाजी 10 रुपयाला, पण व्यापारी घेताना 10ला घेतात आणि 15-20ला विकतात, असं चालूच असतं. आणि मला जे काही लागत होतं ते सर्व काही मग मी थोडंसं घेतलं. मिरची वगैरे संपलेली होती, त्या पण बघत होते मी. तर पाऊस उघडलेला होता, त्यामुळे मग पटापट थोड्याशा वस्तू घेतल्या आणि नंतर मग आम्ही घरी निघून आलो.
भरपूर भाज्या होत्या, मी भाजीपाला घेऊन आली. शेपूची, मेथीची, कोथिंबीर, पूजाच्या आवडीची कांदापात घेऊन आली, फ्लावर आणली 10-10 रुपयाला. भाजीपाला जास्त काही महाग नव्हता. 10 रुपयाच्या मिरच्या, मेथी 50च्या 2 आणल्या मी. मेथी महाग होती थोडी, पण छान आहे, हिरवीगार आहे, मोठी जुडी आहे आणि खूप भाजीपाला असतो या वेळेला.
आता मी करणार आहे कोबीची पातळ भाजी, कोबी मिरची टाकून, शेंगदाणे टाकून. पण त्याआधी पहिले नारळ पाणी घेते पूजाला आणि मला. तर नारळ पाणी काढते मी आता.
आठवड्यातून आम्ही 2 किंवा 3 वेळेस नारळ पाणी घेतो. रोजच्या रोज काही घेत नाही, पण नारळ पाणी घेतल्यामुळे ना थोडीशी एनर्जी वाढते. पूजाला पण मी अधूनमधून देत असते नारळ पाणी. एक दोन ताई बोलल्या की नारळ पाणी जास्त पण देऊ नका पूजाला, त्यामुळे आम्ही काही जास्त देत नाही, पण 2-3 दिवसामधून एक ती नारळ पाणी पित असते. आणि इथे 2च ग्लास निघाले. या नारळामध्ये ना मलई होती, नंतर राहुलने काढली. तर चला म्हटलं आता दुपारचीच वेळ झालेली होती, स्वयंपाक बनवायचा होता, पण उपाशीपोटी नारळ पाणी पिणं चांगलं राहतं ना. मग पूजा मला बोलली की आता नारळ पाणी पिऊ, म्हणजे 1-1.5 तासाने आपण जेवण करू. सकाळी थोडाफार नाश्ता झालेला असतो, त्यामुळे आम्हाला जेवायला 1-1.5 किंवा 2 वाजतात. आणि राहुल त्याच्या ऑर्डर घेत होता, लाडू मसाल्यांच्या कस्टमरशी बोलणं त्याचं कॉलवरती चालू होतं. खरं तर आजकाल उशिराच व्हिडिओ येतोय, कारण घरी कोणी ना कोणी येतं, मग बराच वेळ जातो माझा. आता मी किचनमध्ये आली तर कोबीची भाजी बनवायची होती. तुम्हाला माहितीच आहे आम्हाला पातळ कोबीची भाजी खूप आवडते आणि त्यासोबत बाजरीची भाकरी करणार आहे मी. तर कोबी करताना तुम्हाला दाखवते मी कसा करते. कोबीच्या भाजीत एखादा बटाटा पण टाकते मी, छान लागतो. तर कोबी स्वच्छ कापून आणि धुवून घेते. आता मी इथे फोडणीला आहे ना हळद, जिरे, मोहरी टाकली आणि त्यामध्ये कोबी स्वच्छ धुवून टाकला. कोबी एक 5-10 मिनटे ना छान तेलामध्ये परतल्यानंतर मग यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि वाटण तयार करायचं आहे. तर आमच्या घरात आहे ना अशीच पातळ हिरव्या मिरचीची शेंगदाणे घालून कोबीची भाजी सर्वांना खूप आवडते. आईच्या घरी अशीच करतात. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे घेतले. थोडंसं पाणी टाकून याला वाटून घेतलं. खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप जास्त जाड पण नाही. आणि हे वाटण आता कोबीमध्ये टाकलं. बऱ्याच ठिकाणी पातळ कोबीची भाजी करत नाही, तुम्हाला नवीन वाटत असेल, पण आमच्याकडे करतात पातळ भाजी पहिल्यापासून. तर पानचट वगैरे अजिबात लागत नाही. तर खूप छान लागली होती. मिस्टरांना सुकी आवडते, पण मला आणि पूजाला अशीच आवडते, त्यामुळे मग मी अशीच पातळ कोबीची भाजी बनवली. भातासोबत पण खूप भारी लागते खायला. चला आता कोबीची भाजी शिजेपर्यंत आहे ना बाजूच्या शेगडीवरती आता मस्त बाजरीच्या भाकरी करते. सध्या तर बाहेर पाऊस चालू आहे, पावसाचं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये ना मस्त गरम गरम बाजरीची भाकरी आणि भाजी खायला खरंच खूप छान वाटतं. तसं तर हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये मला दोन्ही वेळेला बाजरीची भाकरी खायला आवडते. बाजरीमध्ये भरपूर आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन असतं आणि उष्ण असते बाजरी, त्यामुळे ना वाताचे प्रकार जे काही असतात ना ते होत नाही. पण ज्यांना शुगर आहे त्यांनी खायची नसते, कारण बाजरीमध्ये शुगर पण असते. ज्यांना शुगर नाही ते खाऊ शकतात. तर आम्हाला काही आमच्या घरात कोणाला शुगर वगैरे नाही आहे, त्यामुळे मग आम्ही दोन्ही वेळेला बाजरीच्या भाकरी कधी कधी करतो किंवा चपाती एक वेळेस किंवा एक वेळेस बाजरीची भाकरी असं करतो. आणि ज्वारीची भाकरी पण खायला छान असते, पण ती उन्हाळ्यामध्ये, कारण ज्वारी थंड असते. नाचणीची भाकरी पण बऱ्याच वेळेस आपण डाएटसाठी खातो, वजन कमी करण्यासाठी, ती पण छान असते. एक साईड तव्यावरती भाजल्यानंतर मी दुसरी साईड ना अशी गॅसवरतीच भाजून घेते. बऱ्याच वेळेस कमेंट्स येतात की असं गॅसवरती भाजू नये, चांगलं नसतं, पण आपण खूप वेळ नाही भाजत आहे असं गॅसवरती, थोडा वेळ भाजल्याने काही प्रॉब्लेम होत नाही. तर मस्त झालेले आहे. 4 भाकरी बनवल्या इथे मी, मोठ्या मोठ्या भाकरी असतात माझ्या. आणि ही बघा कोबीची पातळ शेंगदाणे घालून भाजी इतकी मस्त झालेली होती. त्यानंतर मग आपलं रोजचंच काम असतं लाडू. तर लाडू झाले होते, पण ते थंड झाल्यानंतर मग सिल्वर फॉईल पेपरने ना पॅकिंग करावे लागतात. शेंगदाणा लाडू आता नवरात्रीमध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता, उपवासाला चालतो. ड्रायफ्रूट लाडूसुद्धा उपवासाला चालतात. ड्रायफ्रूट लाडूमध्ये आपण सर्व ड्रायफ्रूट टाकतो, खोबरं, त्यानंतर मगजबी, भोपळा बी आणि सूर्यफूल बी, ते पण उपवासाला चालतात नवरात्रीला. तर ज्या ताईंना बिया नको असेल तर त्यांनी तसं सांगा, पण बिया चालतात नवरात्रीमध्ये उपवासाला. आणि आपल्याकडे सर्व प्रकारचे मसाले, तर इथे नंबर पण दिसतोय तुम्हाला, राहुलदादाचा व्हॉट्सअप नंबर आहे, तर त्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि पुढे स्क्रीनवरती पण मी तुम्हाला नंबर देईन. बाहेर आहे ना पाऊस सुरू झालेला होता, सकाळी खूप दमट वातावरण होतं, खूप म्हणजे खूप गरम होत होतं. तर आता इतका जोराचा पाऊस चालू आहे ना,
त्यावर नदी वाहते, नदी. मिस्टरांचं काम कमी झालंय, पाणी मारायचं घराला. खूप जोराचा पाऊस सुरू झालेला आहे आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का पाऊस चालू? पावसाने आता वैताग दिलेला आहे, खूप नुकसान होते शेतीची, पिकांची. नको नको झालाय आता पावसाला म्हणावं थांब थोडंसं. सकाळी चांगलं ऊन पडलं होतं, थोडंसं फ्रेश वातावरण झालं होतं. आता दुपारनंतर पुन्हा पाऊस सुरू झाला. हे बघा, ढगसुद्धा गडगड करताय. पॅकेट भरताय, लाडू मसाले पॅकिंग करताय. राहुल दादाचं काम चालू आहे. काय बोलायचंय का कोणाला?
नाही, ते लाडूचे जेव्हा तू ऑर्डर म्हणजे सांगते ना, त्यावरती नंबर पण देत जा.
नंबर हा त्या दिवशी विसरले मी.
आणि व्हॉट्सअपवर मेसेज करायला लाव.
हां हां, नंबर पुन्हा देते. तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्यावरतीच मेसेज करा.
बाहेर इतका जोराचा पाऊस चालू होता, जवळपास 5:30-6 वाजले असतील. आणि मस्त आलं घालून चहा केला मिस्टरांना आणि योगिताला पण दिला. आणि इथे ड्रायफ्रूट लाडू पण करायचं काम चालू आहे. तर सर्व लाडू झाल्यानंतर मग मी भाजीपाला निवडायला घेतला.
आजचा मेनू काय आहे मग मम्मी?
काचा मेनू?
एवढ्या भाज्या तू निवडते, नेमकी यातली कोणती भाजी करणार आहे?
मेथीची करणार आहे मी आता.
वाटलंच होतं मला मेथीची भाजी असल्यावर.
मेथीची एक जुडी आत्ता करील व एक नंतर करणार आहे. शेपूची भाजी मला करायची होती, पण आता नको, आता सकाळी पाहू उद्या.
रात्रीचा स्वयंपाक झालेला होता, पण शूट काही घेतलं नाही. मेथीची भाजी बनवली, सुकी मटकीची उसळ बनवली, पूजाला आवडते तशी. आणि आता आम्ही जेवण करतोय. पूजा मोबाईलमध्ये सिरियल बघता बघता जेवते. चला, आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ छोटा आहे, पण आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.